मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, पारू किचनमध्ये आता सगळेजण जमलेले असतात आणि तेव्हा इकडे आता पारू दिशाला म्हणत असते, उठ, काय चाललंय दिशा मॅडम? तेव्हा ती म्हणते, कशाबद्दल बोलतेस? तेव्हा आपण पाहतो की इकडे आता पारू तिथे काम करणाऱ्या त्या ताईंना उठवायला सांगत असते आणि त्या उठल्यानंतर त्या ठिकाणी इकडे दिशाला ती बसवणार असते. आता दिशा म्हणत असते, तू डोक्यावर पडलीस का? तुला वेड लागला आहे का? काय करतेस तू हे? तेव्हा पारू म्हणते, हो, मी अगदी जे करायचं आहे ते अगदी बरोबरच करत आहे. ह्याच तर गोष्टी मला इथे करायच्या होत्या ना, म्हणजे मला नाही समजलं, कारण तुम्हाला मी शिक्षा देणार आहे आणि ती शिक्षा म्हणजे की तुम्हाला इथे स्वयंपाक बनवायचा आहे. हा सगळा स्वयंपाक तुम्हाला करायचा आहे. तेव्हा दिशा म्हणते, तुला वेड लागले का? हे बघ, मी असलं काही एक करणार नाही. तेव्हा पारू म्हणत असते, का नाही करणार? ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागणार आहात. तेव्हा दिशा आता तिथे भाजी चिरायला बसलेली असते. आता बटाटा कट करत असते आणि तेव्हा इथे ती म्हणत असते, नीट आणि व्यवस्थित कट करायचं, अजिबात हलगर्जीपणा कसलाच करायचा नाही. तेव्हा ती म्हणत असते, तू काही डोक्यावर पडली आहेस का? आता इकडे व्यवस्थित कट कर. आता पूर्ण भाजीपाला वगैरे सगळं काही कट करून झालेलं असतं आणि सगळा भाजीपाला वगैरे कट करून झाल्यानंतर आता इकडे दिशाला पुन्हा कणिक भिजवायची असते, पीठ भिजवायचं असतं आणि तेव्हा ती तिला म्हणत असते, ताबडतोब पीठ भिजवायला घे. तेव्हा लगेच आता पारू तिच्या जवळ जाते आणि तिला म्हणत असते, हे जे काही केस आहेत ना ते केस कोण बांधणार? तुम्हाला केससुद्धा बांधायचे आहे. केस बांधूनच तुम्हाला हा सगळा काही जो स्वयंपाक आहे तो करायचा आहे. बांधा फट दिशेने केस, असं म्हणूनच आता इकडे केस बांधायला लावत असते. तेव्हा ती लगेच आता केस बांधते आणि केस बांधल्यानंतर आपण पाहतो की तिला खूपच जास्त राग आलेला असतो. त्याचसोबत दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला दामिनी फारच चिडलेली असते. ती म्हणत असते, तुम्ही माझा जो काही हार आहे तो कुठे आहे? तो हार मला तुम्ही देणार आहात की नाही? तुम्ही माझ्याशी पुन्हा पुन्हा का आणि कशामुळे खोटं बोलताय? हे बघा, असं करू नका. तेव्हा मोहन म्हणत असतो, दामिनी तू वेड्यासारखं का वागतेस, का अशी करतेस? हे बघा. तेव्हा लगेच आता इकडे दामिनी म्हणते, बहुतेक तुम्ही जो हार आहे ना तो तुम्ही तुमच्या दुसऱ्या बायकोला दिलाय. तेव्हा मोहनला राग येतो आणि मोहन इथे आता दामिनीवरच हात उचलत असतो आणि तेव्हा आता इकडे दामिनी म्हणत असते, तुमचं तर माझ्यावर प्रेम आहे म्हणताना आणि मग तरीसुद्धा तुम्ही इथे माझ्यावर हात उचलण्याची हिंमत कशी केली? नाही, आज तुम्ही दाखवून दिले की तुमचं माझ्यावर प्रेमच नाही आणि त्याचमुळे तुम्ही माझ्यावर इथे हात उचललेला आहे, बरोबर का? आता इथे हे सगळं काही होत असताना आपण पाहतो की इकडे मोहन म्हणत असतो, हे बघ, असं काही नाही, काही नाही, असं नाही कसं, अगदी बरोबर बोलते मी. चला आता तर मी इकडे वहिनीकडे जाऊन न्यायच मागणार आहे. हो, मला न्याय हवाय, मी न्याय मागणार आहे वहिनीकडे, कारण तुम्ही आज माझ्यावर हात उचलून जी काही चूक केलेली आहे ती चूक मात्र इथे मला अजिबात मान्यच नाहीये, असं ती म्हणत असते. इकडे आता बऱ्याच पद्धतीने किंवा बऱ्याच प्रकारचा स्वयंपाक इथे जी काही दिशा आहे तिने अक्षरशः कंबर कोसूनच केलेला असतो. तेव्हा इकडे पारू म्हणत असते, व्यवस्थित करा दिशा मॅडम, कारण लहान मुलांना हा सगळा स्वयंपाक खायचा आहे. तेव्हा दिशा चिडते आणि म्हणत असते, हे सगळं काही तू जे काही करतेस ना हे तू खूप जास्त चुकीचं करतेस, तुला ह्याची शिक्षा तर पारू मिळणारच आहे. तू आज ह्या दिशाशी पंगा घेतलायस आणि दिशाला तू नडतेस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही जरी झालं ना तरी सुद्धा मी इथे अजिबात गप्प बसणार नाहीये. हे सगळं काही ती आता इथे बोलत असते. तेव्हा इकडे पारू म्हणत असते, काय झालं दिशा मॅडम, तुम्ही कसला कसला विचार करताय? तुम्हाला सांगितलंय ना की पटापटा इकडे सगळी काही कामं करून घ्यायची आहेत. तेव्हा लगेच आता दिशा आदळआपट करायला सुरुवात करते आणि म्हणत असते, अजिबात नाही, मी आता अहिल्याकडे जाणार आहे आणि अहिल्याला ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे की तू कशा पद्धतीने इथे मला टॉर्चर करतेस आणि त्याचबरोबर कोण कुठची बाई ती तुझ्या किचनमध्ये येते आणि तुझ्या कामामध्ये लुडबुड करते आणि ती तुझ्या ह्या सगळ्या स्वयंपाकामध्ये काहीतरी मिक्स करून निघून जाते आणि त्याचा सगळा आरोप तू इथे माझ्यावरती टाकतेस. हे सगळं मला अजिबात मान्य नाहीये, मी हे सगळं अजिबात सहनच करणार नाही, असं सुद्धा ती इथे बोलते. आणि आत्ताच्या आत्ता मी इकडे जाणार आहे दामी अहिल्याकडे आणि अहिल्याकडे जाऊनच ह्या सगळ्या गोष्टीचा मी तिला जाब विचारणार आहे, मला न्याय हवाय असंच मी इथे जाऊन बोलणार आहे. ही दिशा अजिबात गप्प बसणार नाही आणि मी सुद्धा आता जाते आणि बघतेच मला अहिल्या कसा न्याय देत नाही तर, असं म्हणून ती निघालेली असते. तेव्हा लगेच आता इकडे पारू तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण दिशा मात्र अजिबात थांबत नाही आणि धावतच ती तिथून अहिल्याकडे निघालेली असते. जेव्हा अहिल्याच्या घरी येते तेव्हा जोरातच ओरडत असते, एक सासू मॉम, एक सासू मॉम. आता पारू तिला आवाज देत असते, प्लीज तुम्ही शांत बसा, देवी आईला बरं नाहीये, प्लीज तुम्ही शांत बसा. तेव्हा इथे ती म्हणत असते, का शांत बसू मी, अजिबात शांत बसणार नाहीये, एक सासू मॉम, एक सासू मॉम. तेवढ्यातच प्रिया म्हणत असते, ए डोक्यावर पडलीस की काय, आओ जाओ घर तुम्हारा, काय एवढे जोराजोरात ओरडतेस, इथे घरातल्या लोकांना काही कामं आहेत की नाही? तेव्हा ती म्हणते, मला आत्ताच्या आत्ता न्याय न्याय हवाय, मला न्याय हवाय, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या अहिल्या, असा ती आवाज करत असते. तेवढ्यातच आता श्रीकांत आलेले असतात आणि त्याचसोबत अहिल्यासुद्धा आलेली असते. अहिल्या म्हणत असते, बोल कसला न्याय हवाय तुला, काय झाले? तेव्हा इथे दिशा म्हणत असते, काय झालंय ना एक सासू मॉम, तुम्हाला सांगू का, ह्या पारूच्या किचनमध्ये कोण कुठची बाई आली आणि कोण कुठची बाई आल्यानंतर तिने मात्र पारूच्या त्या जेवणामध्ये त्या स्वयंपाकात काहीतरी मिक्स केलं आणि त्याचा सगळा आरोप इथे ती माझ्यावर करत आहे. आत्ताच्या आता मला न्याय हवा आहे. जर कोणाची ह्या घरामध्ये एखादी चूक होत असेल तर तुम्ही त्याला धारेवर धरता, त्याच्यासोबत इथे तुम्ही शिक्षा करता आणि ज्या व्यक्तीला अन्याय झाला आहे त्याला अन्यायसुद्धा मिळवून देता. मग मला आत्ता सांगा, मला न्याय हवाय, द्या, मला न्याय हवाय असं ती म्हणत असते. तेव्हा अहिल्या पारूला विचारते, पारू नेमकं काय झालंय, ही कशाबद्दल बोलतीये? आणि तेव्हा लगेच आता इकडे पारूला ती म्हणत असते, मला एक गोष्ट सांग, हे सगळं दिशानेच केलेलं आहे, ह्या गोष्टीचा तुझ्याकडे काही पुरावा आहे का? म्हणजे हे सगळं दिशाने केले, त्या जेवणामध्ये जे काही मिक्स केले ते दिशानेच मिक्स केले, काही पुरावा आहे का? खरं तर आता पारूला अजिबात ह्या सगळ्या गोष्टी इथे अहिल्यापर्यंत घेऊन जायच्या नव्हत्या. म्हणजे नाही तिला हे सगळं अहिल्याला सांगायचं होतं, नाही हे सगळ्यांसमोर आणायचं होतं, कारण अहिल्याची तब्येत फारच नाजूक आणि खराब झाली होती. म्हणूनच आता सगळेजण इथे तिला विचारण्याचा प्रयत्न करतात, पण तेव्हा पारू गप्प बसते. तर आता प्रिया म्हणत असते, पारू काय झाले, बोल ना, सांग सांग जे काही आहे ते तू सांग, गप्प बसू नकोस पारू. आता हे इथे दिशाला वाटत असतं की पारू कुठची बोलते, नाही बोलू शकत. पण आता पारूला सुद्धा आदित्यने कानमंत्र दिलेला असतो आणि त्याचमुळे मोबाईलमध्ये असलेला जो काही रेकॉर्डर आहे तो ती ऑन करते आणि इथे ती म्हणत असते, हे बघा हाच माझ्याकडे पुरावा आहे. तेव्हा अहिल्यासकट सगळेजणच तो पुरावा पाहतात. तर आता दिशा म्हणत असते, नाही एक सासू मॉम, मी ती अजिबात नाहीये, ती कोण कुठची बाई आहे आणि उगाचच मला नाही नाही त्या गोष्टी सांगते. हे बघा, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये माझी काही एक चूक नाहीये, मी अजिबात हे सगळं केलं नाहीये, ती मी नाहीच आहे मुळात. तेव्हा अहिल्या चिडते आणि म्हणत असते, काय गे दिशा, डोक्यावर पडलीस का? अगदी लहान मुलाला हा व्हिडिओ दाखवला तरीसुद्धा इथे तो मुलगासुद्धा ओळखू शकेल की ती वेषांतर करून गेलेली आणि असले हे नकली केस लावलेली मुलगी दुसरी तिसरी कोणीही नसून तर ती तूच आहेस. तुला काय आम्ही वेड वेड वाटलो का? तुला असं का वाटतंय ग, ती मुलगी तूच आहेस. तेव्हा मात्र इथे आता दिशा म्हणत असते, नाही तुम्ही सगळेजण एक झालेला आहात. तेव्हा आता इकडे अहिल्या म्हणत असते, पारूने तर तुला खूपच छोटी शिक्षा दिलेली आहे, पारूने फक्त तुला त्या स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक बनवायची ही शिक्षा दिलेली आहे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, मी तर तुला सरळ सरळ पोलिसांमध्ये देणार आहे, कारण तू लहान मुलांच्या जीवाशी खेळलेली आहेस, त्या अन्नामध्ये इथे नासाडी करण्याचं काम केलेस, त्याचमुळे मी हे सगळं काही करणार आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलू लागते. तेव्हा आता दिशा नमतं घेते आणि म्हणत असते, नाही नाही नको नको, जर आत्ता आपण इथे माफी नाही मागितली तर मग मात्र खूपच मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एक काम करूयात आणि तेच म्हणजे की इथे आता जी काही आपली अहिल्या आहे, अहिल्याची पाय धरूनच माफी मागावी, त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची इथे दुसरी कोणतंही प्रायश्चित्त नसेल असं आता दिशा म्हणते आणि लगेच अहिल्याच्या पाया पडते. तेव्हा प्रीतमला फारच आनंद होतो. आता आपल्या ह्या घरातलं दुसरं कार्टून आलेलं असतं ते म्हणजेच की दामिनी. दामिनी ओरडतच जिन्यावरून येते आणि म्हणत असते, वहिनी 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 मला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, माझ्यासोबत खूप मोठा अन्याय झालाय वहिनी, मला न्याय हवाय, न्याय हवाय. तेव्हा लगेच ती म्हणते, अगं हे काय चाललंय दामिनी, जरा हळू ग, कोणाला न्याय हवाय, कसला न्याय हवाय, कशाबद्दल बोलतेस तू, काय चाललंय काय तुझं? तेव्हा ती म्हणत असते, वहिनी काय सांगू, माझ्यासोबत फारच वाईट झाले. अगं पण काय झाले ते तरी सांग एकदा. वहिनी माझा माझा मोहनने आणलेला तो नेकलेस गायब झालाय, चोरी झाली हो, चोरी झाली, माझ्या कपाटामध्ये चोरी झाली वहिनी, एवढा मोठा सोन्याचा दागिना तो नेकलेस माझ्या कपाटातून गायब झालाय, म्हणजेच आपल्या घरामध्ये चोरी झाली. तेव्हा श्रीकांत म्हणतात, अगे दिशा, अगे दामिनी, जरा शांत बस, काय बोलायला लागलेली आहेस, तुला कळतंय का आपल्या घरामध्ये चोरी होणं शक्य तरी आहे का? तेव्हा ती म्हणत असते, हो हो दादासाहेब, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की आपल्या घरामध्ये चोरी झाली आणि साधीसुधी चोरी नाही तर एवढा मोठा सोन्याचा दागिना माझ्या माझ्या घरातून माझ्या रूममधून चोरीला गेलाय. आता मात्र हे सगळं काही ती जी काही दिशा आहे ती पाहत नाही आणि निघून जाते तिच्या खोलीमध्ये, कारण तिला आता रागच तेवढा आलेला असतो आणि राग आल्यामुळेच ती तिथून निघून जाते. त्याचबरोबर आपण इकडे पाहतो प्रेक्षकांनो की इकडे आता अहिल्या म्हणत असते, तुझं काय चाललंय हे जरा व्यवस्थित सांगणार आहेस का, का आणि कशाबद्दल ह्या सगळ्या गोष्टी बोलतेस तू? एवढ्यातच आता इकडे जी काही दामिनी आहे ती म्हणत असते, हो वहिनी, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, खरंच मी तुम्हाला तेच सांगते, खरंच माझ्या खोलीतून इथे जो नेकलेस इथे चोरीला गेलेला आहे तो नेकलेस दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर मला संशय आहे की तो नेकलेस प्रीतमनेच चोरी केला आहे. तेव्हा मात्र आता इकडे अहिल्या चिडते आणि म्हणत असते, दामिनी डोक्यावर पडलीस का, काय बोलतेस तू, कोणाबद्दल कोणाबद्दल बोलतेस तू, विचार करून बोल, तू माझ्या मुलाबद्दल बोलत आहेस, काय चाललंय तुझं? तेव्हा इकडे आता दा दामिनी म्हणत असते, हो वहिनी, मी तुमच्या मुलाबद्दलच बोलते आणि जे काही बोलते ते मी अगदी बरोबर बोलते, काही एक चुकीचं बोलत नाही वहिनी, अगदीच मी खरं बोलत आहे. तेव्हा लगेच आता इकडे दादासाहेब म्हणत असतात, काय चाललंय आदित्य हे सगळं, काय बोलते ही? त्यावर दामिनी म्हणत असते, वहिनी मला खरंच न्याय हवाय, मी मोहनला तो नेकलेस मागितला तर मोहननी माझ्यावरती हात उचललाय, मग मला सांगा मला न्याय नकोय का? द्या ना वहिनी, मला न्याय हवाय वहिनी, मला न्याय हवाय आणि माझा नेकलेस सुद्धा मला परत हवा आहे, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर अहिल्या म्हणत असते, मोहन काय चाललंय, कुठे आहे तिचा नेकलेस? तेव्हा दामिनी म्हणत असते, मी सांगते ना वहिनी, मी तुम्हाला सांगते, मी ह्यांना कितीतरी वेळा तो नेकलेस मागितला पण हे नेकलेस देण्यासाठी तयारच नाही येतं. काय करू मी सांगा ना. आणि नुसतं सांगतात की लॉकरमध्ये ठेवलाय, लॉकरमध्ये ठेवलाय, पण लॉकरमधून मात्र बाहेर काढण्याच्या भानगडीतच पडत नाही येतं. मग मला सांगा, माझा नेकलेस आहे तरी कुठे, गेला तरी कुठे? आणि मला तर आता वैताग आलाय. मला किती माय प्रेमाने ह्यांनी हा नेकलेस आणला होता. तेव्हा आता इकडे अहिल्या म्हणत असते, काय चाललंय मोहन, तू तिच्यावर हात उचललास? तेव्हा मोहन म्हणत असतो, नाही ग वहिनी, तसं काही नाहीये, तिचा काहीतरी गैरसमज झालाय आणि तिचा नेकलेस तिच्या तिच्याच लॉकरमध्ये आहे. तेव्हा इथे प्रिया म्हणत असते, काय चाललंय तुमचं? हा दामिनी काकू, तुम्ही माझ्या नवऱ्यावर सरळ सरळ इथे आरोप करताय, तुमची हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्यावरती अशी सरळ सरळ आरोप करायची? काय चाललंय हे सगळं? मी हे सगळं अजिबात खपवून घेणार नाही, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते. त्यावर लगेच आता इकडे जो काही मोहन आहे, मोहन म्हणत असतो, हे बघ वहिनी, तू प्लीज हायपर होऊ नकोस. तो जो काही नेकलेस आहे ना तो कपाटातच आहे, लॉकरमध्ये मी व्यवस्थित ठेवलाय. त्याचं काय आहे ना, दामिनी इकडे तिकडे कुठेही कसाही ठेवून फिरत असते आणि त्यामुळे मी तो अगदी सेफ आणि व्यवस्थित नेकलेस ठेवला आहे, असं सुद्धा आता इकडे मोहन जो आहे तो अहिल्याला सांगतो. तेव्हा आता इकडे दामिनी म्हणत असते, काय तुम्ही तो नेकलेस व्यवस्थित ठेवलाय असं म्हणणं आहे तुमचं? चला तर मग दाखवा ना, मला दाखवा तो नेकलेस नेमका तुम्ही कुठे ठेवलाय, कसा ठेवलाय, तर दाखवणार आहात का? दाखवा ना. तेव्हा मात्र इकडे आता लगेचच मोहन म्हणत असतो, हो दाखवतो ना, लॉकरमध्ये अगदी सेफ पद्धतीने मी तो नेकलेस ठेवला आहे. आता इकडे लगेचच सगळेजण दामिनीच्या खोलीकडे निघालेले असतात, कारण तो नेकलेस तिथे आहे की नाही ह्या सगळ्या गोष्टी खात्री करून घ्यायच्या असतात. तर तो नेकलेस प्रीतमने इथे घेऊन गेला होता आणि तो नेकलेस प्रीतम घेऊन गेल्याच्या नंतर पुन्हा तो नेकलेस इथे खोलीमध्ये कपाटामध्ये कसा आला ह्या गोष्टी मात्र त्याला इथे समजत नसतात आणि त्याचमुळे तो सुद्धा थोडासा गोंधळलेला असतो. आता इकडे लगेचच जी काही आपली दामिनी आहे ती म्हणत असते, उघडा उघडा, दाखवा ना, दाखवा, त्याच लॉक लॉकरमध्ये तुम्ही ठेवलाय असं म्हणताय ना, दाखवा ना मग कुठे आहे ते दाखवा मला. तेव्हा लगेच आता इकडे अहिल्या म्हणत असते, मोहन उघडा उघड लवकर, लॉकर उघड आणि कुठे आहे दाखवा. तेव्हा इकडे तो उघडत नाही, पण आता लगेचच जी काही दामिनी आहे ती पुढे जाते आणि म्हणत असते, थांबा मीच उघडून दाखवते कुठे आहे लॉकर. तर बघा ह्या ह्या इथे कुठे आहे लॉकर आणि बघा आहे का एक तरी हार, असं म्हणून आता हातामध्ये एक बॉक्स असतो आणि हातामध्ये एक बॉक्स घेतल्यानंतर आता अहिल्या तो बॉक्स पाहते आणि लगेचच तो बॉक्स ओपन केला जातो. आता तो बॉक्स ओपन केल्यानंतर इथे त्यामध्ये तोच नेकलेस असतो जो नो नेकलेस इथे मोहनने दामिनीला गिफ्ट केलेला असतो. आता सगळेजण आश्चर्यानेच पाहत असतात की ह्या सगळा जो काही नेकलेस आहे तो आहे तसाच आहे. आता लगेचच इथे दामिनी म्हणत असते, अय्या म्हणजे माझा नेकलेस आहे इथेच होता लॉकरमध्ये, मग काय हो तुम्ही मला का देत नव्हतात? माझा नेकलेस फायनली मला भेटला. बाई बाई ग, किती आनंद झाला मला, एवढा छान आणि लाख मोलाचा नेकलेस मला गिफ्ट दिला होता. आता श्रीकांत मात्र म्हणतात, काय चाललंय हे दामिनी सगळं तुझं, तू डोक्यावर पडलीयस का? असा कोणावरही संशय आणि त्याचबरोबर कोणावरही आरोप करताना लाख वेळा विचार करावा, असं कसं बोलू शकतेस ग? तेव्हा दामिनी म्हणत असते, सॉरी दादासाहेब, पण त्याचं काय झालं ना, मी मोहनला गेली दोन दिवस झालं माझा नेकलेस मागते, पण मोहन नुसतं म्हणतायत की लॉकरमध्ये ठेवलाय लॉकरमध्ये ठेवलाय, पण ते मला देतच नव्हते, म्हणून मी म्हटलं. आणि ते एकदा दोनदा बोलतानाही असं बोलले होते की तो जो काही नेकलेस आहे तो इथे प्रीतमने, म्हणून मला असं वाटलं, मला असा संशय आला, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता इकडे जी काही दामिनी आहे तिला फारच आनंद झालेला असतो आणि ती आनंदातच त्या हाराला पाहत असते. पण आता प्रिया कशी गप्प बसेल? प्रियाच्या नवऱ्यावर एवढे सर्व सर्व काही सरळ सरळ आरोप जे केले होते त्याचमुळे प्रिया म्हणत असते, दामिनी काकू तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात आणि त्यामुळे मी तुमचा खूप जास्त आदर करते, मान राखते, पण तुम्ही आत्ता जे काही माझ्या नवऱ्यावर आरोप केलेले आहेत ते मात्र मला अजिबात पटलेले नाही आहेत. त्यामुळे इथून पुढे जरा बोलताना वागताना जरा विचार करून ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्ही इथे करत जा. तुमचं हे वागणं वगैरे हे मला अजिबात पटलं नाही, असं स्पष्टपणे प्रिया म्हटलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे संध्याकाळची वेळ असते आणि प्रीतमला जे काही काम इथे त्या क्लबवाल्यांनी सांगितलेलं असतं तेच काम करण्यासाठी तो बाहेर पडलेला असतो. आता ज्या ॲड्रेसवर त्याला पाठवलेलं असतं तो ॲड्रेसचा ॲड्रेसवर गेल्यानंतर तिथली बेल तो वाजवतो. तेव्हा प्रीतम म्हणत असतो, काय असेल ह्या नेमकं पाकिटामध्ये? हे पाकिट दिलं तर इथे जी काही आपली दामिनी काकू आहे तिचा जो काही हार मी इथे गायब केला आहे तो ग-, गायब केलेला हार मला तो मालक परत देईल, जाऊ दे, असू दे जे काही असेल ते, हे काम करूनच टाकतो, असा इथे आता प्रीतम विचार करतो आणि त्या दाराची बेल वाजवतो. आता दरवाजाची बेल वाजवल्यानंतर आतमध्ये खूपच मुलं मुली डान्स करत असतात, मोठ्या मोठ्याने गाणे लावलेले असतात. त्यातलाच एक मुलगा बाहेर येतो आणि बाहेर येऊन दरवाजा उघडतो. आता बाहेर येऊन दरवाजा उघडल्यानंतर आपण पाहतो की इकडे प्रीतम त्याच्या हातामध्ये ते पॅकेट देतो आणि ते पॅकेट दिल्यानंतर तो मुलगा लगेचच ते पॅकेट घेतो आणि आतमध्ये जाऊन बाहेरून दरवाजा बंद करतो. आता इकडे जो काही प्रीतम आहे तो विचार करू लागतो, नेमकं ते पॅकेट कसलं असेल, काय असेल, आता ह्यांचं काम तर झालेलं आहे, मग मी एक काम करतो, त्या मालकाला लगेचच फोन करतो आणि विचारतो की जो काही हार आहे तो तुम्ही मला देणार आहात की नाही म्हणून. तेव्हा प्रीतम लगेच त्या मालकाला फोन करतो आणि त्या मालकाला फोन केल्यानंतर तो म्हणत असतो, साहेब तुमचं पूर्ण काम झालेलं आहे, जो काही हार आहे तो मी घेण्यासाठी कुठे येऊ? तेव्हाच तो मालक म्हणत असतो, खरं तर तू काम अगदी चोख केलंयस ना, मग मी तुला आता एक ॲड्रेस पाठवतो, त्या ॲड्रेसवर तू ये आणि त्याचबरोबर जो काही हार आहे तो तुझा हार, नेकलेस सगळं काही घेऊन जा, असं सुद्धा आता इकडे तो माणूस बोलत असतो. प्रीतम मात्र आता फारच खुश झालेला असतो. तर पाहत रहा पारू.